नमो बुद्धाय, जय भीम. मी वनमाला कापशीकर स्वलिखित कविता सादर करीत आहे. कवितेचे बोल आहे पंढरीचा पांडुरंग. पंढरीचा पांडुरंग. पंढरीचा पांडुरंग बोधिसत्व होता. पंढरीचा पांडुरंग बोधिसत्व होता. निरखुनी पाहता पांडुरंगा. रत्नजडित मुकुट तया डोईवरी. रत्नजडित मुकुट तया डोईवरी. पांढरा कमलधारी पांडुरंग. वैष्णवांचा मेळा भरला पंढरी. वैष्णवांचा मेळा भरला पंढरी. पांडुरंग उभा असा विटेवरी. पांडुरंग उभा असा विटेवरी. शिळा मिटवाया बघती वारकरी. शिळा मिटवाया बघती वारकरी. ना मिटती मिटेना थोड्या तरी. ना मिटती मिटेना थोड्या तरी. मुलामा चढवला चांदीचा तयाला. मुलामा चढवला चांदीचा तयाला. नाही थोडा तरी बुद्ध लपला. नाही थोडा तरी बुद्ध लपला. बुद्धाची ही भूमी जगती दिसला. बुद्धाची ही भूमी जगती दिसला. खोदुनी पाहता बुद्धही निघाला. खोदुनी पाहता बुद्धही निघाला. बुद्ध हा साऱ्या मातीत पेरला. बुद्ध हा साऱ्या मातीत पेरला. बोधिसत्वाचा तो बोधिसत्वानी तो साक्षात्कार केला. बुद्ध हा साऱ्या मातीत पेरला. बोधिसत्वानी तो साक्षात्कार केला. लेण्या देती ग्वाही. लेण्या देती ग्वाही तिथे बुद्धच नांदला. लेण्या देती ग्वाही तिथे बुद्धच नांदला. असा हा विठोबा बुद्धच जाहला. असा हा विठोबा बुद्धच जाहला. धन्यवाद. जय भीम. आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.